नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. डब्यामध्ये अंडे फोडून तर पहा, एक युनिक आणि झटपट तयार होणारी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. या अगोदर तुम्ही केव्हाच ही रेसिपी बनवली नसेल एवढे मी शंभर टक्के सांगते. आणि लहान मुले बोटे चाटून पुसून खातील एवढी ही जबरदस्त रेसिपी आपली तयार होते. तर लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी चार अंडी घेतली आहेत. अंडी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एक डब्बा घेतला आणि डब्यामध्ये आपल्याला आतमधून तेल लावून घ्यायचे आहे. तर ब्रशच्या साहाय्याने इथे मी तेल लावून घेते. तेल लावून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक एक करून अंडे फोडून घ्यायचे आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करा. एक लाईक आणि सबस्क्राईब माझ्यासाठी खूपच मोलाचं आहे. तर इथे मी सर्वच अंडी इथे मी फोडून घेते. फोडून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चम्मचभर हळद आणि पाव चम्मचभर फक्त मीठ घालायचे आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया, म्हणजे आपली रेसिपी आहे ना ती खूप मस्त तयार होते आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते. चम्मचने हे व्यवस्थित असे फेटून घ्यायची अंडी. व्यवस्थित फेटून घेतल्यानंतर आता आपल्याला ही अंडी वाफवून घ्यायची आहेत. तर त्यासाठी गॅसवरती कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले आहे. पाणीसुद्धा व्यवस्थित गरम झाले आहे आणि त्यानंतर आपल्याला हा डब्बा पाण्यामध्ये ठेवून घ्यायचा. झाकण ठेवून पाच मिनिटेच फक्त ही अंडी आपल्याला वाफवून घ्यायची आहेत. पाच मिनिटानंतर झाकण काढून घेते. अंडी व्यवस्थित आपली ही वाफली गेली आहे. सुरीच्या साहाय्याने पाहायचं, अजिबात सुरीला अंडे चिपकलेले नाही आहे, म्हणजे व्यवस्थित अंडे हे वाफले गेले आहे. त्यानंतर थंड होऊ देऊया. थंड झाल्यानंतरच सुरीच्या साहाय्याने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. जसे आपण पनीर कट करतो ना त्या पद्धतीने हे कट करून घ्यायचे. तर लहान मुले तर म्हणतील हा खरवसच आहे, पण खरवस नाही, हे अंडे आहे. आणि व्यवस्थित कट करून घेतल्यानंतर इथे मी अंडे तुम्हाला काढून दाखवते. या हे पहा, खूप मस्त असे आपले हे अंडे तयार झालेले आहेत.
तर आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीची अंडा करी पाहणार आहोत. जबरदस्त ही अंडा करी तयार होते बरं का. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर इथे मी सर्वच अंड्याचे तुकडे बाहेर काढून घेतले. त्यानंतर लगेचच एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये एक मोठा चम्मचभर तेल घालून घ्यायचे. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे एक, आणि व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेते आणि यामध्ये कढीपत्तासुद्धा पाच ते सहा पाने घालून घ्यायचे. कांदा टोमॅटो मऊ होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर पाव चम्मचभर हळद, एक ते दीड चम्मचभर तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चम्मचभर बेडगी मिरचीचे तिखट घालून घ्यायचे, त्याने रंग खूप मस्त येतो. हे मसाले सर्व व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे गोडा मसाला. तर गोडा मसाला इथे मी वापरला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे कांदा लसूण मसाला आणि यामध्ये किचन किंग मसाला किंवा तुम्ही चिकन मसाला यामध्ये वापरला तरीसुद्धा चालेल, पण इथे मी फक्त गोडा मसाला वापरला आहे. आणि गोडा मसाला वापरला की यामध्ये कोणतेही मसाले वापरायची गरज लागत नाही. तर गोडा मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही चेक करू शकता. तर इथे मी चिकन मसालासुद्धा वापरला नाही आहे, तरीसुद्धा ही रेसिपी खूप जबरदस्त चवीला लागते. तर त्यानंतर अंड्याचे तुकडे यामध्ये घालून घ्यायचे आणि चम्मचच्या साहाय्याने मस्त असे व्यवस्थित असे हे एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटीभर पाणी घालून घेतले. पाणी जास्तीचे घालायची गरज लागत नाही, फक्त अर्धी वाटी पुरेसे होते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. तर इथे पाहताय तुम्ही रंग तर सुरेखच आलेला आहे या अंडा पनीर म करीचा, खूपच मस्त. तर याला तुम्ही कोणते नाव द्याल ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि या अगोदर तुम्ही ही रेसिपी केव्हा बनवली आहे का ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आता यानंतर आपल्याला झाकण ठेवायचे आहे आणि पाच मिनिटांसाठी हे छान असे शिजवून घ्यायचे आहे. पाच मिनिटांनंतर इथे मी झाकण काढून घेतले आणि इथे पाहताय तुम्ही खूपच मस्त आपली ही अंडा करी तयार झालेली आहे.
तर दिसायला एवढी सुंदर दिसते, त्यापेक्षा चवीला मस्त लागते ही अंडा करी. आणि काहीतरी नवीन म्हणून ही रेसिपी एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा आणि बनवल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर आपली इथे अंडा करी तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि ही पनीरसारखीच आपली ही अंडा करी तयार झालेली आहे. लहान मुले तर आवडीनेच खातील आणि बोटे चाटून पुसून खातील एवढी ही जबरदस्त आपली अंडा पनीर करी तयार झालेली आहे. या अगोदर तुम्ही केव्हाच ही रेसिपी बनवली नसेल एवढी मी शंभर टक्के सांगते. आणि इथे मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेतली आहे. काय जबरदस्त दिसते ही करी. तर चपातीसोबत इथे मी एन्जॉय करणार आहे. तुम्ही भातासोबत खाऊ शकता, चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, फुलक्यासोबत खा, एक नंबर लागते बरं का. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.